नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तेवीस सप्टेंबर ते अगदी परवाच्या चार पाच ऑक्टोबरपर्यंत मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यांना अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे. ह्या अतिवृष्टीमुळं कधी न वाही वाह वाहिलेल्या नद्यांना नद्या पण वाहिल्या आणि त्या महापुरासारख्या वाहिल्या. त्यामुळं मराठवाड्यातील तेरा लाख शेतकऱ्या तेरा लाखच्या वर शेतकऱ्यांचे अतोनात असं नुकसान झालेलं आहे आणि या शेतकऱ्यांना महाराष्ट्र सरकारनं हेक्टरी पन्नास हजारप्रमाणे मदत द्यावी, पडलेल्या घर घराचं बांध बांधकाम करून द्यावं आणि योग्य त्या उपाययोजना कराव्यात या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे उद्या छत्रपती संभाजीनगर येथे सकाळी अकरा वाजता क्रांती चौकातून मोर्चा निघणार असून तो विभागीय आयुक्त यांच्या कार्यालयावर जाणार आहे. या मोर्चात मोठ्या संख्येनं शेतकरी बांधव, शिवसैनिक आणि शेतकऱ्यांचे हितचिंतक यांनी सामील व्हावं असं आव्हान विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, खासदार संजय उर्फ बंडू जाधव, खासदार आष्टीकर, खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, प्रवीण स्वामी, डॉक्टर राहुल पाटील आदी मंडळीनं केलं आहे. आपण आपला पक्ष शेतकऱ्यांसाठी लढत राहणार, झगडत राहणार आहे आणि शेतकऱ्यांना जोपर्यंत योग्य असं <clears throat> मदत शासन करत नाही तोपर्यंत हा लढा आमचा चालूच राहील असं अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. हा हंबरडा मोर्चा उद्या छत्रपती संभाजीनगर येथे असेल तर त्यानंतर तो प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं हंबरडा मोर्चा काढण्यात येणार आहे आणि त्या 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 जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर तो मोर्चा धडकेल आणि तिथं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार असलेच असल्याचंही कळत आहे.
महाराष्ट्र शासनानं सुरुवातीला जो काही मदत मदत जाहीर केली होती त्यापैकी जवळपास
मी पायपाला माईक बनवलं.
चालू आहे माझं. करायला सर की मग तू तुझं ही म्हणून थांबलोय ना. जाहीर झालेल्या मदतीपैकी तेरा हजार कोटीहून अधिक रक्कम मराठवाड्यासाठी आलेली आहे आणि ती रक्कम हेक्टरी साडेआठ हजार रुपयाप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर पण जमा झाल्याची माहिती माहिती <clears throat> विभागीय आयुक्त कार्यालयाकडून मिळालेली आहे. आता जी परत गेल्या मंगळवारच्या मंत्रिमंडळात <clears throat> शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा जो आकडा मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेत परिषद घेऊन सांगितला आहे त्यानुसार हे साडेआठ हजार वजा करता वर किती रकमेचा फरक राहतो तेवढे रकमेची रक्कम प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात लवकरच जमा करण्यात येणार असल्याचीही माहिती विभागीय आयुक्त कार्यालयातील एका सूत्राने दिली आहे. त्यामुळं ही रक्कम दिवाळीच्या अगोदर जन शेतकऱ्यांच्या खात्यावर पडावी अशीच शेतकऱ्यांची अपेक्षा असणार आहे. मात्र गेल्या मंगळवारच्या मंत्रिमंडळ बैठकीत झालेल्या निर्णयाचं अद्याप ही अधिसूचना काही निघालेली नाही. कदाचित ही अधिसूचना आज संध्याकाळपर्यंत निघेल असं सांगितलं जात आहे, परंतु त्याआधीच महायुतीचे मंत्री असलेले छत्रपती संभाजीनगरमधून आमदार म्हणून निवडून आलेले अतुल सावे यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये या नवीन <clears throat> जी मदत देण्याचं शासनानं जाहीर केलं आहे त्याचे होर्डिंग लावून तो ती अधिसूचना येण्याच्या अगोदरच त्याचं जाहिरातबाजी सुरू केलेली दिसून येत आहे. अगदी तरुण वयापासून सामाजिक कामाचा वसा घेत घेतलेले भाटशिरपुरा, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद येथील अतुल गायकवाड यांना महाराष्ट्र विधी व सेवा प्राधिकरण आणि समाज कल्याण विभागातर्फे या वर्षीचा <clears throat> सामाजिक कार्याबद्दलचा पुरस्कार नुकताच जाहीर झाला आहे आणि हा पुरस्कार येत्या काही दिवसात एका कार्यक्रमात अतुल गायकवाड यांना पदा प्रदान करण्यात येणार असल्याचं समाज कल्याण विभागाकडून सांगण्यात आलं आहे. अतुल गायकवाड हे <clears throat> Chhava, Maratha सेवा संघ, सकल मराठा समाज या संघटनांच्या सोबत काम करत असतात. त्यावेळेस जेम्स लेन्सच्या लेन्सनं जे शिव छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल जे विखारी असं लिखाण केलेलं पुस्तक प्रसिद्ध झालं, त्यानंतर अतुल गायकवाड आणि त्यांच्या मंगरुळ येथील बरेचसे सहकारी आणि कळंब तालुक्यातील पण अनेक सहकाऱ्यांनी मिळून पुणे येथील भंडारकर प्राच विद्यामंदिराच्या इमारतीवर हल्ला केला होता आणि आपला निषेध त्यांनी व्यक्त केला केलेला होता. अतुल गायकवाड यांचं आपल्या अण्णा यूट्यूब चॅनलतर्फे आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा पण देतो. जिल्हा परिषद धाराशिवमध्ये कळंब असो, धाराशिव असो, अशा अनेक ठिकाणी शिक्षक म्हणून प्रामाणिकपणे नोकरी केलेले कवी, रंगकर्मी, सामाजिक उपक्रमात अग्रेसर असणारे असे राजेंद्र अत्रे सर यांचा <clears throat> जन्मदिनानिमित्त येत्या बारा ऑक्टोबर रोजी धाराशिव शहरातील व्यंकटेश महाजन महाविद्यालयाच्या सभागृहात <clears throat> सत्कार सोहळा त्यांच्या मित्रवर्यांनी आयोजित केलेला आहे. या सत्कार समारंभ समारंभात त्यांचा यथोचित असा गौरव करण्यात येणार असून या कार्यक्रमाला साहित्यप्रेमींनी, राजेंद्र अत्रे सर यांच्या प्रेमी मंडळींनी, त्याचबरोबर अनेकांनी उपस्थित राहावं असं आव्हान सुरेश शेळके यांनी केलेलं आहे.